जय शिवराय मित्रांनो, सोमवारी महाराष्ट्रामध्ये अत्यंत लाजिरवाणी, महाराष्ट्राच्या शिव इतिहासाला लाजवणारी आणि अपमानास्पद आणि किळसवाणी अशी घटना घडली. हा महाराष्ट्र, हा हिंदू धर्म आणि आपण, तुम्ही, आम्ही सर्वजण आज गुण्यागोविंदाने या महाराष्ट्रात का नांदतोय, तर याचं कारण म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपतींनी हिंदू हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि म्हणूनच आज आपण सर्व गुण्यागोविंदानं नांदतोय. परंतु त्या छत्रपती शिवरायांचं पुतळं जागोजागी राजकारणासाठी बसवायचं, आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, हा प्रत्येक पक्षानं जणू सपाटाच लावलेला आहे. आणि त्यामध्ये मात्र छत्रपती शिवरायांचा पुतळा अशाच राजकीय पोळी भाजून घेण्याच्या कारणातून परवा दिवशी कोसळला आणि संपूर्ण महाराष्ट्राला आणि संपूर्ण देशामध्ये अत्यंत हिंदू धर्मासाठी आणि महाराष्ट्रासाठी अत्यंत लाजिरवाणी घटना घडली. आठ महिन्यापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट या किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा बसवला गेला होता. मुळात हा पुतळा भारतीय नौदलाने त्या ठिकाणी तयार करून घेतला होता. भारतीय नौदलानं बांधकाम विभागाला सुद्धा गेल्या काही महिन्यामध्ये पत्रव्यवहार करत असताना असं म्हटलं होतं की दिवसेंदिवस या पुतळ्यावरती गंज चढत आहे, छत्रपतींचा हा पुतळा विद्रूप दिसू लागलेला आहे, त्यामुळे या पुतळ्याची डागडुजी तात्काळ करावी, अन्यथा अन्यथा वेगळ्या पद्धतीची घटनासुद्धा त्या ठिकाणी घडू शकते. परंतु त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची कृती बांधकाम विभागानं अथवा बांधकाम मंत्र्यांनी केलीच नाही आणि त्याचाच एक पडसाद सोमवारी दिसला. छत्रपतींचा पूर्णाकृती पुतळा अक्षरशः कोसळून पडला. त्याच्यानंतर हा पुतळा ज्याला बनवायला दिला होता त्या शिल्पकाराचं सुद्धा नाव चर्चेत आलं. मुळात छत्रपती शिवरायांचं शिल्प ज्याला बनवायला दिलं पाहिजे तो शिल्पकार अत्यंत अनुभवानं अनुभवसंपन्नच असायला पाहिजे. परंतु जो शिल्पकार आहे तो जयदीप आपटे नावाचा, त्याचं वय फक्त आणि फक्त पंचवीस वर्ष आहे. अत्यंत कमी अनुभव असलेला हा ठाण्यातील शिल्पकार, याला हा शिल्प देण्याचं करण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलंच कसं, हाही प्रश्न निर्माण केला जातोय. बदलापूरमध्ये जी घटना घडली त्यानंतर सर्वत्र असं वातावरण निर्माण झालं की या प्रतिक्रियेचा, या घटनेचा राजकीय पोळी भाजण्यासाठी उपयोग होतोय. आणि त्यानंतर मात्र कालची जी घटना घडली त्यानंतर सत्ताधाऱ्यांच्या कानाखालीच मारल्याची ते एक लक्षण होतं. मुळात छत्रपती शिवरायांचा हा पुतळा पडल्यानंतर महाराष्ट्रातील शिवप्रेमी आणि संपूर्ण महाराष्ट्रच या घटनेच्या विरोधामध्ये पेटून उठलेला आहे. आणि त्याचाच प्रतिसाद म्हणजे शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी सिंधुदुर्गातील बांधकाम विभागाचं अक्षरशः ऑफिसच फोडून टाकलं. मोदी, फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी घाईघाईने लोकसभेच्या अगोदर या पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि अक्षरशः आठ महिन्याच्या आत हा पुतळा जमीनदोस्त झाला.
छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आया बहिणी गुण्या गोविंदांना सुरक्षित नांदल्या पाहिजेत, हिंदू धर्माला नवसंजीवनी दिली पाहिजे म्हणून छत्रपती शिवरायांनी हिंदू स्वराज्य स्थापन केलं. परंतु छत्रपतींना माहीत नव्हतं की आपल्यातीलच अवलादी माझ्या आणि या छत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याचा वापर राजकीय पोळीसाठी करतील. अन्यथा असं केलं असतं तर अशा अवलादींना त्याच वेळी छत्रपतींनी ठेचून काढलं असतं. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की निश्चयाचा महामेरू भवते जनांचे आधारो, अखंड स्थितीचा निर्धार श्रीमंत योगी. श्रीमंत योगी असणारे छत्रपती शिवराय यांनी श्रीमंत आणि आधुनिक पुरोगामी आणि हिंदू धर्माचं महाराष्ट्र घडवला. त्या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या पुतळ्यांचे असा अपमान होत असेल, आपल्या डोळ्या देखत अशा पद्धतीचे कृत्य घडत असतील तर नक्कीच या छत्रपतींच्या विचारांच्या महाराष्ट्राला दुःख तर होणारच. परंतु ज्या पुतळ्याला बनवायला तीन वर्ष साधारणतः काळ लागतो तो पुतळा अक्षरशः सात ते आठ महिन्यामध्ये बनवून तयार कसा होतो आणि तो पुतळ्याचं शिल्पाचं कॉन्ट्रॅक्ट अवघ्या पंचवीस वर्षाच्या एका मुलाला कसं काय मिळतं, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकीय लागेबंद तर नाहीत ना, असाही प्रश्न पडतोय. परंतु यामध्ये मात्र नक्की की या राजकीय पोळीपायी छत्रपतींच्या विचारांचा हा महाराष्ट्र, याच महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या पुतळ्याचे अशा पद्धतीनं अपमानच केला जातोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.